कोकण म्हणजेच परशुरामाच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी. कोकणात अनेक प्रथा, परंपरा रूढ झाल्यात. कोकण विविध संस्कृतींनी नटलेला प्रदेश आहे आणि त्यामुळेच कोकणात प्रत्येक ऋतूत वेगवेगळ्या सणांची मालिका ही सुरूच असते. त्यातीलच नोव्हेंबर महिन्यात तळ कोकणात होणारा जत्रा. प्रत्येक तालुक्यात प्रत्येक मंदिरातील देवतेची जत्रा मोठ्या उत्साहात साजरी होते आणि त्यातीलच प्रसिद्ध आंगणेवाडीची जत्रा. कोकणात अनेक जत्रा होतात, पण आंगणेवाडीच्या आई भराडी देवीच्या जत्रेला एवढं मोठं स्वरूप का, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी तनया, न्यूज अनकटच्या स्पेशल रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. आज बावीस फेब्रुवारी, कोकणातील प्रसिद्ध आंगणेवाडी भराडी देवीची जत्रा. सिंधुदुर्गातील मालवण तालुक्यातील आंगणे या वाडीत असलेलं हे भराडी देवीचं प्रसिद्ध देवस्थान. हजारो लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेली आणि प्रत्येकाच्या नवसाला पावणारी देवी भराडी आई. या देवीचा जत्रोत्सव म्हणजे अखंड महाराष्ट्रातील भाविकांसाठी धार्मिक आणि सांस्कृतिक सोहळा. याला तीनशे वर्षांचा इतिहास आहे. मालवणपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या मसुरे या गावातील बारा वाड्यांपैकी आंगणेवाडी ही एक वाडी. त्यामुळेच या देवीला आंगणेवाडीची भराडी देवी असं म्हटलं जातं. पुण्याचे पेशवे श्रीमंत चिमाजी अप्पांनाही मोहिमेमध्ये श्री भराडी देवीचा कृपा आशीर्वाद लाभल्यामुळं त्यांनी बावीस हजार एकर जमीन या मंदिराला दान दिली होती. इतर अनेक प्रचलित कथांप्रमाणे या देवीचीही कथा आहे. आंगणेवाडीतील एका ग्रामस्थाची गाय नेहमी रानातील एका विशिष्ट ठिकाणी एका पाषाणावर पान्हा सोडत असे. एके दिवशी तो रानात गेला असता सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. त्याच दिवशी देवीनं त्याला स्वप्नात दृष्टांत दिला आणि आपण तिथे प्रकट झाल्याचं सांगितलं आणि तेव्हापासून सर्वजण त्या पाषाणाची पूजा करू लागले. भरड भागातील एका राईत ही स्वयंभू पाषाणरूपी देवी अवतरली म्हणून तिला श्री भराडी देवी असं म्हणतात. ही जत्रा विशेष तिथीवर अवलंबून नसून ती वेगळ्या प्रकारे ठरवली जाते. सामान्यपणे दिवाळीनंतर ग्रामस्थ देवीला कौल लावून शिकारीला जातात. ही पारत करण्यासाठी परिसरातील अनेक लोक सहभागी होतात. सात ते आठ जणांचे गट करून रान काढले जाते व डुकराची शिकार केली जाते. ही शिकार केल्यानंतर डुक्कर वाजत गाजत देवळाजवळ आणला जातो. सुवासिनींकडून पारत करणाऱ्यांना ओवाळले जाते व डुकराचीही पूजा केली जाते. शिकार साधल्याच्या तिसऱ्या दिवशी पुन्हा गाव देवळात जमतो. धार्मिक विधी झाल्यानंतर देवी पुढं पंचांग ठेवलं जातं व तारीख ठरवून देवीचा कौल मागितला जातो. जोपर्यंत शिकार मिळत नाही तोपर्यंत पुढील कामं होत नाहीत. जेव्हा शिकार मिळते व तिचे ग्रामभजन होते त्यानंतर ग्रामस्थ एकत्र येऊन चर्चा करतात. देवीच्या कौलावरून जत्रोत्सवाचा दिवस निश्चित केला जातो.
अनोखं वैशिष्ट्य म्हणजे आंगणे कुटुंबियांच्या माहेरवाशिणी अबोल राहून नैवेद्य तयार करतात आणि हा नैवेद्य प्रत्येक भाविकाला दिला जातो. त्यामुळे या देवीच्या जत्रोत्सवाची आतुरता सर्वांनाच लागलेली असते. या जत्रेसाठी भाविकांचा पूर येतो, कारण ही देवी प्रत्येक नवस पूर्ण करते. महाराष्ट्राशिवाय गोवा, कर्नाटक राज्यातून लाखो भाविक दर्शनासाठी येतात आणि ही जत्रा एकूण दीड दिवसांची असते. यासाठी आधीपासूनच या जत्रेचं सुनियोजन करण्यात येतं. वेगवेगळ्या विभागांमध्ये रांगा नियोजित केल्या जातात. पोलीस यंत्रणेचाही इथे बंदोबस्त करण्यात येतो. मुंबई, पुण्यातील हजारो चाकरमानी या सोहळ्यासाठी आवर्जून हजेरी लावतात. मिळेल त्या वाहनाने आपल्या आईच्या दर्शनासाठी येतात. या यात्रोत्सवासाठी एस टी प्रशासन सुद्धा सज्ज होते. जिल्ह्यातील विविध आगारांमधून तसेच प्रमुख रेल्वे स्थानकामधूनही आंगणेवाडीला जादा एस टी रेल्वे सोडल्या जातात. दरवर्षी अंदाजे पंचवीस लाख भाविक दर्शनासाठी येतात असा अंदाज आहे. आंगणेवाडीची आई भराडी देवीची जत्रा म्हणजे एक महान अनुभव आहे. त्यामुळे प्रत्येकानं ही जत्रा एकदा नक्कीच अनुभवा आणि अशाच नवनवीन विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी न्यूज अनकटला सबस्क्राईब करा.